माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खंडाळी तालुका मोहोळ येथील 33 kV विद्युत उपकेंद्राजवळ औदुंबर मारुती पवार यांची शेती आहे. त्यांच्या वस्तीवर बुधवारी रात्री बांधलेल्या कुत्र्याला बिबट्याने उचलून नेल्याची घटना घडली. रात्री कुत्र्याच्या भुंकण्याच्या आवाजाने औदुंबर पवार यांना कुत्रा जोराजोराने भुंकत असल्याचे लक्षात आले. मात्र वीज पुरवठा बंद असल्याने अंधारात काही दिसले नाही. गुरुवारी सकाळी पहाटे पाहिले असता त्यांच्या बांधलेल्या कुत्र्याची साखळी तुटलेली आढळून आली. तसेच परिसरामध्ये पावसामुळे मोठ्या प्रमाणात ठसे आढळले. त्यांनी हे ठसे फोटो काढून वन विभागाला पाठवले असता ते बिबट्याचेच ठसे असल्याचे समोर आले आहे. परिसरातील नागरिकांना सतर्क राहावे असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. वनरक्षक अभिषेक कापसे यांनी येऊन पाहणी केली असता हे ठसे बिबट्याचे असून बिबट्या ऊसात गेल्याचे लक्षात आले आहे. जवळ ऊस, केळी व इतर पिके आहेत. यामुळे बिबट्या नेमका कुठे लपला आहे हे लक्षात आले नाही. मात्र वनरक्षक कापसे यांनी शेतकऱ्यातील बिबट्यांपासून पाळीव प्राण्यांचा व स्वतःचा कसा बचाव करावा याची माहिती दिली. या परिसरात यापूर्वी देखील अनेक वेळा बिबट्याचा वावर आढळला आहे. आता यावरती वन विभाग काय करते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.